अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी आपल्या कणाकणामध्ये आहे. स्वामी आपल्या मनामनामध्ये आहे. स्वामी आपल्या कायम पाठीशी आहे. स्वामी आपल्या स्मरणात आहे. स्वामी आपल्या मनात आहे. स्वामी आपल्या मानसात आहे. स्वामी आपल्या ध्यानात आहे. स्वामी सगळीकडं आहे. फक्त जाणून घ्यायची शक्ती ही आपल्यामध्ये ठेवावी लागते. मंदिरात जाऊनच स्वामींचं दर्शन नाही होत. मंदिरात जाऊन स्वामींचं फक्त दर्शन नाही होत. स्वामी माणसांमध्ये आहे. स्वामी गायीमध्ये आहे. स्वामी प्राण्यांमध्ये आहे. स्वामी झाडांमध्ये आहे. स्वामी हवामध्ये आहे. स्वामी पाण्यांमध्ये आहे. स्वामी सगळीकडे आहे. फक्त आपल्या बघण्याची दृष्टी ही आपल्याला वेगळी करावी लागेल. स्वामी म्हणतात, तुमचं काम सोडून माझ्याकडे येण्याची काहीही गरज नाही. तुम्ही असं काहीतरी करा का मी तुमच्याकडे यायला पाहिजे. स्वामी असं म्हणतात. म्हणजे स्वामी म्हणतात, आपली भक्ती एवढी निर्मळ ठेवा का स्वामी आपल्याकडे येतील. आपण स्वामींचे प्रिय भक्त आहोत हे तुम्ही एकदा जाणून घ्या. दरवेळी स्वामींचं स्मरण करत राहा. स्वामी म्हणतात, बाळा तू माझं दर्शन घ्यायला नाही आला तरी चालन, पण दिवसातून 2 वेळा माझं नाव घे, माझं मनापासनं स्मरण कर. मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे. मी कणाकणामध्ये आहे. तुला जरी मी दिसत नसलो तरीही तुझ्यासोबत मी कायम आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कधीही स्वतःला एकटं समजू नको, कारण तुझ्या पाठीशी मी स्वतः आहे. तुला मी जरी दिसत नसलो तर तुझ्या संकटांमध्ये आणि तुझ्या पाठीशी माझा कायम हात आहे. दिवसातून तो 2 वेळा जरी माझं स्मरण केलं तर तुझ्या सर्व चिंता आणि दुःख दूर होतील, नाहीसे होतील. सर्व तुझी अडीअडचणी दूर होईल. तारक मंत्राचा जप तू दिवसातनं 2 वेळा जरी केला तर तुझ्या मनाला प्रसन्न वाटेल. आलेले संकट नाहीसे होतील आणि दूर होतील. तुझ्या मनामधली शक्ती इतकी जागृत कर, तुझ्या मनातली शक्ती इतकी जागृत कर का मी 2 मिनिटात तुझ्या मदतीसाठी आलो पाहिजे. इतका प्रेमळ आणि निर्मळ तुझं मन कर आणि माझा दिवसातनं 2 वेळा जप कर. स्वामी म्हणतात, माझ्या दर्शनासाठी तू नाही आला तरी चालन, पण नेहमी माझं नाव तुझ्या मुखी राहू दे. नेहमी माझं नाव तुझ्या स्मरणी राहू दे. नेहमी गरिबांची मदत कर आणि आपल्या कर्मांशी प्रामाणिक राहा. जीवनातला कोणतंही संकट तुला यशस्वी बनण्यापासून थांबवू शकत नाही.
मी झाडांमध्ये आहे, मी फुलांमध्ये आहे, मी सर्वीकडे आहे. फक्त तुझी बघण्याची दृष्टी ही बदल, तुला मी सर्वीकडे दिसीन. कणाकणामध्ये मी आहे आणि मनामनामध्ये मी आहे. मी सर्वीकडे आहे, फक्त तू मला महसूस कर. मी प्रत्येक संकटात आहे, तुझ्या सुखात आहे आणि तुझ्या दुःखात पण आहे. मी सर्वीकडे आहे, फक्त तू महसूस कर. स्वामी म्हणता, बाळा कधी कोणाला वाईट बोलू नको आणि कधीही कोणाचं वाईट करू नको. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. असं दिवसातनं 2 वेळा म्हण, म्हणजे तुझे सर्व दुःख आणि नैराश्य हे कायमचं नष्ट होईल आणि आलेल्या संकटांना सामोरं जायची ताकद तुझ्यामध्ये येईल. म्हणून बाळा नेहमी कर्मांसोबत चांगलं राहा, कोणाचं वाईट करू नको. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.